हम तुम्हारे साथ हैं।
गाडे साहेब, आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
हम तुम्हारे साथ है तो
डरने की क्या बात है?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो। विजय असो।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा राजश्री शाहू महाराजांचा राजश्री शाहू महाराजांचा कुळवाडी कुलभूषण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की जय भीम।
विजय असो। जय असो। विजय असो। विजय असो। विजय असो। विजय असो। विजय असो। विजय असो। जय। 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 जय भीम।
जय संविधान।
जय संविधान।
धनदांडग्यांच्या आणि जातदांडग्यांच्या विरोधातली ही निवडणूक आहे. देश वाचवायचा असेल तर संविधान वाचवलं पाहिजे आणि संविधान वाचवलं तरच लोकशाही जिवंत राहणार आहे, हे सर्वसामान्य मतदारांनी, सर्वसामान्य जनतेने ओळखलेलं आहे. 45 सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी या अधिकृत चिन्हाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य आमचे बॉस चंद्रकांत दादा कांबळे आणि जिल्ह्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसह प्रचार आणि पद रॅली काढत असताना जावली तालुका झाला, कोरेगाव तालुका झाला, कराड तालुका झाला, वाई तालुका झाला. आज आपण सातारा तालुक्यामध्ये पदयात्रा आणि हा प्रचाराचा झंझावात सुरू केलेला आहे. राहिलेला महाबळेश्वर, पाटण आणि खंडाळा एवढ्या 2 दिवसामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. मात्र ही निवडणूक प्रचार आणि प्रसार करत असताना एक बाब लक्षात आली की ही निवडणूक सर्वसामान्य मतदारांना हातामध्ये घेतलेली आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता करणाऱ्या लोकांचा मतदारांना तिटकारा झालेला आहे. दुसऱ्या बाजूला मोदी सरकार हे संविधान हटवण्याच्या पाठीमागे लागले, हे त्यांच्या कृतीतून अधोरेखित झालेलं आहे. भारत देशामध्ये अगदी तिरंगा झेंडा असेल, देशाचा सिम्बॉल असेल, अगदी चलनी नोटा असतील, त्या सगळ्या बाबीवरती भारत सरकार म्हणून उल्लेख केला जातो. मात्र नरेंद्र मोदी हा माणूस हिटलर म्हणून जन्माला आलेला आहे. त्या माणसाला भारत हे नाव पुसून टाकायचं आहे, भारत सरकार हे नाव पुसायचं आहे, म्हणून त्यांनी स्वतःच हिटलर सारखं मोदी सरकार म्हणून जाहिरातबाजी करून हुकुमशाहीला चालना द्यायचा प्रयत्न करत आहेत.
आमचा विरोध श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नसणार आहे. ते शिवरायांचे वंशज आहेत, मात्र ते जातीवादी पक्षाबरोबर आहेत म्हणून आम्हाला प्रकर्षानं भाजपला विरोध करावा लागतोय. दुसऱ्या बाजूला तुतारी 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 म्हणून हातात तुतार घेऊन प्रचार करणारा शशिकांत शिंदे, तुतारी वाजवणारा माणूस म्हणून प्रचार करायचं सोडून शशिकांत शिंदेचे सगळे चेले चपाटे हा आमचा प्रचार करताय तुतारी म्हणून. कारण शशिकांत शिंदेला अपभ्रंश झालेला आहे, स्मृतिभ्रंश झालेला आहे. तुतारी घेऊन मुतारीत घुसल्यानंतर माणसांना असल्या गोष्टी घडतात. मात्र त्या मुतारीतला आणलेला मलिदा तमाम मतदारांना वाटून लोकांना भुलवायचं, झुलवायचं आणि खुलवायचं काम दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे करत आहेत. म्हणजे दोघंही प्रबळ दावेदार आणि धनदांडगे आणि जात दांडगे आहेत. या प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी आहे आणि ती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून पुरस्कृत आहे. आज सातारा जिल्ह्यातल्या अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये जिथं प्रतापसिंह नाव दिलं गेलंय, खरं म्हणतं श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे भोसले यांच्या नावामुळं या एरियाला, बहुल वस्तीला प्रतापसिंह नगर नाव दिलं. मात्र प्रतापसिंह नगरमध्ये सरकारनं, जातीवाद्यानं आणि पोलिसांनी जो नंगा नाच घातलेला आहे तो नंगा नाच थांबवण्याची जबाबदारी आरपीआयचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझी मी समजतो. एखाद्या ठिकाणी एक दोन लोक चुकीची कामं करत असतील, एखादा दुसरा माणूस दोन नंबरचे धंदे करत असतील, कुठल्या ठिकाणी दोन नंबरचे धंदे चालत नाहीत. अख्ख्या सातारवासियांचा डोळा फक्त प्रतापसिंह नगरवरतीच आहे. अख्ख्या सातारवासियांचा डोळा फक्त प्रतापसिंह नगरवासीवरती एवढ्यासाठी आहे की या ठिकाणी महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर राहतात. या ठिकाणी बनिया बामण राहत नाहीत. गुन्हेगारीचं प्रमाण म्हणाल तर प्रतापसिंह नगरमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण नगण्य आहे. मात्र त्याचा भाव करून क्राईम रेट वाढवून या प्रतापसिंह नगरला बदनाम केलेला आहे. खरं म्हटलं तर सातारा जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. त्याचं कारण एखादा व्यक्ती गुन्हेगार असला तर त्या एखाद्या व्यक्तीच्या गुन्हेगाराच्या पाठीमागे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणं आणि त्या आयुष्याबरोबर त्याचा कुटुंब काबिला उद्ध्वस्त करणं ही सुपारी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाने घेतली का काय हा संशय निर्माण झालेला आहे. दत्तांना जाधव असतील किंवा त्यांचा मुलगा लल्लन असेल किंवा अनेक काही लोक असतील, चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर म्हणलं पाहिजे. पण त्यांच्या लेकरा बाळांनी काय केलंय? जिल्हा प्रशासनाने प्रतापसिंहनगरमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून कार्यकर्ते उचलले, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग प्रतापसिंहनगर मधलंच अतिक्रमण पोलिसांना दिसलं का? प्रतापसिंहनगर मधलंच अतिक्रमण नगरपालिकेला दिसलं का? नगरपालिकेच्या शिवोच्या डोळ्यात काय चटणी गेली का? म्हणजे इथल्या लोकांना जगता आलं नाही पाहिजे, खाता आलं नाही पाहिजे, राहता आलं नाही पाहिजे, म्हणून प्रतापसिंहनगरला टार्गेट केलं जात आहे.
ज्यांची ज्यांची घरं जमीनदोस्त केले आहे अतिक्रमण म्हणून, त्या नगरपालिकेच्या शिवाला आमचं आव्हान आहे, त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना आमचं नम्र निवेदन आहे. फक्त प्रतापसिंह नगर मधलंच तुम्हाला दिसलं का सगळं? जात दांडगे आणि धनदांडगे भर रस्त्यावरती दुकानदारी करतात, त्यांचं अतिक्रमण कधी काढणार? म्हणजे पोलीस सुद्धा आणि नगरपालिकेचं प्रशासन सुद्धा हे जातीवादी झालेलं आहे, इथल्या बहुजनांना नीट जगू देणार नाही. त्यामुळे आज प्रचाराचा शुभारंभ सातारा तालुक्यात करत असताना प्रतापसिंहनगरमधले जेवढे काही बेकायदेशीर म्हणून घरं पाडली गेलेत त्यांच्या विरोधात लवकरच ह्युमन राईट कमिशनकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तक्रार दाखल करल आणि शासनाला पाडलेली घरं पुन्हा बांधून द्यायला भाग पाडू हा शब्द देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
हो मोरे साहेब, इकडे बघा.
लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे.